वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी काशीच्या पवित्र भूमीत दोनशे वर्षांनंतर घडलेला एक चमत्कार. पन्नास दिवस, एकशे पासष्टहून अधिक तास आणि पंचवीस लाखांहून अधिक वेदमंत्रांचं अखंड त्रुटीरहित पठण. दोन शतकांनंतर हा अहिल्यानगर महाराष्ट्रातील तरुण वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांनी इतिहास रचलाय.
वत्सरोऽसि असि संवत्सरः संवत्सरोऽसि असि परिवत्सरः परिवत्सरोऽसि संवत्सरः संवत्सरोऽसि असि परिवत्सरः परिवत्सर इदावत्सरः इदावत्सरः परिवत्सरोऽसि संवत्सरः।
काशीमध्ये मागील पन्नास दिवस चाललेल्या दंडक्रम वेद पारायणाचा भव्य समारोप झाला. वेदांच्या माध्यंदिनी शाखेतील कठीण मंत्रांचं ग्रंथ न पाहता रोज चार तासांचं दंडक्रम पठण झालं आणि तेही त्रुटीरहित. समारोपाच्या दिवशी काशीमध्ये वैदिक मंगलध्वनी घुमला. पाचशेपेक्षा जास्त साधकांच्या उपस्थितीत रथयात्रा निघाली. दरम्यान हे दंडक्रम पारायण म्हणजे काय ते समजून घेऊयात. वेदपठणातील सर्वात कठीण प्रकारांपैकी एक म्हणजे दंडक्रम पारायण. मंत्रांची विशिष्ट कठोर क्रमानं पुनरावृत्ती यामध्ये होते. रोज जवळपास दोन हजार मंत्रांचं पठण पन्नास दिवस केलं जातं, ज्यात मंत्रांचे सरळ उलटे आणि पुन्हा उलट सरळ स्वरूपक्रम अचूक स्वरसंयमासह उच्चारावे लागतात. या अद्वितीय कामगिरीबद्दल शृंगेरी पीठाच्या वतीनं देवव्रत यांचा भव्य सत्कार केला. तसंच या कामगिरीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यांचं ट्विट करून कौतुक केलं.
त्वात् ऊर्जे ऊर्जे त्वात् वायवः वायवस्थदेवः देवो वः वः सविता सविता प्रार्पयतु अर्पयतु श्रेष्ठतमाय श्रेष्ठतमाय कर्मणे श्रेष्ठतमायेति श्रेष्ठतमाय कर्मण आप्यायध्वम् आप्यायध्वम् प्यारिध्वमग्न्याः अग्न्या इन्द्राय इन्द्राय भागं मा भागं प्रजापतिः प्रजापती धनमीवाः प्रजापतीरितीशत ईशत मामाघषग्ंसः अघषग्ंसो ध्रुवाः अघषग्ंस इत्यघषग्ंसः यजमानस्य बभ्रीः स्यातगोपतावस्मिन् ध्रुवा अघषग्ंसो मेषतस्तेनो भूमालक्ष्मा अनमीवाः प्रजापतिर्भागमिन्द्रायाज्ञाः।
हमारा अध्ययन का काल होता है बारह साल का और उसमें ये विशिष्ट अध्ययन है दंडक्रम का, तो उसके लिए कम से कम पाँच साल चाहिए अध्ययन करने के लिए। तो गुरु कृपा से हमें वो डेढ़ साल में ही प्राप्त हुआ है। तो पंद्रह घंटे अठारह घंटे जब हमें समय मिलता था तब हम अध्ययन करते थे, पढ़ाई करते थे, तब जाके ये साध्य हुआ है।
कितने वर्ष की उम्र में आपने ये पढ़ना शुरू कर लिया? और?
हम जब अठारह साल की, अठारह या फिर उन्नीस सत्रह साल की उम्र से हमने पढ़ना शुरू किया था जी।